आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पर्यावरणाचा समतोल दिवसेंदिवस ढासळत चाललाय. मानवाचा पर्यावरणात वाढत चाललेला हस्तक्षेप, जागतिकीकरणाच्या नावाखाली होणारी बेसुमार वृक्षतोड यामुळे जागतिक तापमान वाढ होऊन ऋतुमानात बदल जाणवू लागलेत. यावर सर्वत्र चिंता व्यक्त केली जात आहे. पण या उपाययोजना करण्यासाठी पाहिजे ते प्रयत्न होताना दिसत नाही. कंधाणे येथील अभिनव इंग्लिश मिडीयम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी एक झाड मोलाचं उपक्रमाअंतर्गत गेल्या चार ते पाच महिन्यांपासून विविध जातींच्या बिया गोळा करून त्यांची स्वतःच रोपं तयार करत शुक्रवार सकाळी एक दिवसीय शैक्षणिक सहलीच्या निमित्तानं येथील भागडा डोंगर परिसरात दोनशे नानाविध झाडांची लागवड केली आहे. त्यांच्या उपक्रमाचं सर्वत्र स्तरातून कौतुक केलं जात आहे. येथील अभिनव इंग्लिश मिडीयम स्कूलचे प्राचार्य जितेंद्र भामरे यांनी विद्यार्थ्यांना सीझनमध्ये घरी आणल्या जाणाऱ्या फळांच्या बिया एकत्र जमा करण्याच्या सूचना आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना दिल्या होत्या. यानुसार विद्यार्थ्यांनी नान विविध प्रकारचे बियाणे विद्यार्थ्यांनी संकलित करून शाळेत आणून दिल्या होत्या. जमा झालेल्या बियाणांचे वर्गीकरण करत शालेय परिसरात त्यांची रोपे तयार केली होती. तयार झालेली ही रोपे सध्या पावसाचे दिवस असल्यानं रोपण करण्याचं ठरविले. यानुसार येथील भागडा डोंगर परिसरात एक दिवसीय शैक्षणिक सहलीचं व स्नेहभोजनाचं कार्यक्रम आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात भागडा डोंगर परिसरात शालेय विद्यार्थ्यांच्या हस्ते दोनशे वृक्षांची लागवड करण्यात आली. वनरक्षक नवनाथ मोरे यांनी विद्यार्थ्यांना वृक्ष लागवडीचं महत्त्व विशद केलं. उपस्थितांना पर्यावरण संरक्षणाची शपथ देण्यात आली. कार्यक्रमाला शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बाळासाहेब बिरारी, प्राचार्य जितेंद्र भामरे, कॉलेजचे प्राचार्य पवन काकुळते, वनरक्षक नवनाथ मोरे, ग्रामपंचायत सदस्य शशिकांत बिरारी, किशोर वाघ, रोहित सूर्यवंशी, सोनल ठाकरे, अमोल खैरनार, रुचिता सोनवणे, वर्षा भामरे, ललिता वाघ, रुपाली कोल्हे, विद्या मांडवडे, कीर्ती वैष्णव, रोशनी बिरारी, साक्षी सूर्यवंशी, गणेश सोनवणे, विजय गायकवाड, गोरख बागुल, गोदाबाई सोनवणे, मनोज सोनवणे व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी शशिकांत बिरारी.